मित्रांनो, सायंकाळच्या 5:30 वाजलेले आहेत आणि असं झालंय वातावरण मस्त. हो, तिकडे गँग बसलंय, तुम्हाला दाखवतो. बहिणी. आणि आमच्या अंकू सायकल ट्राय करत आहे. तो का अंक जमती का तुला सायकल? अंकीला सायकल जमना आमच्या आधीच. तो पडती. अरे अरे अरे, सत्यानाश झाला. अंकित, तुला सायकल आहे ना? गेली तो का, पडली तो का, तो का पडली होती तो. असं झालंय मित्रांनो. मी आहे इथं कट्यावर अनुभवच्या मस्तपैकी आकाश झालंय अंगणातला नजारा अनुभवच्या. हा हा, मला बघ म्हणती तो. हा ये चल. असं झालंय मित्रांनो मस्तपैकी, काहीच विषय नाही. तुळस बघा आमच्या अनुभव दारातली कसली मस्त झाली, फुटली जबरदस्त मध्ये. इकडला हो का असं झालाय नजर ढगा ओके मध्ये. पाडून घ्यायची ना अंकी लागून अंगाला कुठतरी पडशील कुठतरी. नीट खेळ. कुठं आद्या काय करतोय तिकडं? काय काय बी करतोय मग? आद्या जरा हाय थोडा आडमुठा. मित्रांनो, तुम्हाला इकडं नजर दावतो. इकडे बी बायात खुरपानाला मस्तपैकी. तो का बाया चालल्या गेल्या बाया. तो का बाया चालल्या, तो का रानात दिसल्या. तो दोन राज्य बाया राहिल्यात. मित्रांनो, हे आपल्या शेताचा नजारा आहे. कांदा, हे तुरी आणि असा दिवस मस्त झाले का नाही सांगा बरं तुम्ही. नाही राव, माग गँग आहे सगळं. हो का, बायांनी सरपानं फिरपानं चालल्यात. तो का शिजणी सरपानाचीच गटुडीत. तो का आमच्या बाया काय अजून खोरात आहे. आका आणि दोन महिन्या तो तिथं खोरात दिसल्या का मस्तपैकी. बाया हळूहळू चालल्या. तो त्या बायात भेंडा बांधून ठेवला लिंबाखाली, तिने अजून काय उचललं नाही. चाललाय टेम्पोवाला नाही आला वाटतं अजून, का आलाय काय माहिती. आमचा अनुभव बी तिकडंच आहे गुरं घेऊन. तुम्हाला झूम करून गाई दिसती का धावतो. तेव्हा दिसली का ते लिंबा सेंटरला गाई? तो अजून टेम्पोवाला काय आलेला दिसत नाही. नाही अजून आला वाटतं. तेव्हा तिकडं माळा ऊन कसं पडलंय तुम्हाला झूम करून दाखवतो. दिसलं? असा विषय आहे मित्रांनो. ये ऐसा हो गया है. अरे ये पोरगी ऐशी करते. ए मा टांगड्यात घालशील. <laughs> किती हसती बघ ती दात आणि तीन. हे हे कर गांकी. <laughs> लय मजा करते. काय सांगा मित्रांनो आमची अंकी तुम्हाला. आमची अंकी कोंबड्या का वरडते तिकडे? तो का त्या उकरंड्या कोंबडे तर त्या कोंबड्यांना काय झालंय? मुंगासं आलंय वाटतं. जरा बघतो तिकडं काय झालंय. चल चलो चलो, हम नहीं फिर वापस आएंगे. आदित्य अंकिता कसं नाव टाकलंय गाडी? स्प्लेंडर नात करते काय? आणि दोन चांगळे इकडे फिरते ते हो का? ए का रे फिरताय चांगळ्यांनो? काय नाही काय नाही, ये इकडे ये. चिंचा खाऊ नका रे, आजारी पडताल. कोंबड्यावर बघा आलोय, काय विषय नेमका. टॉप क्लास काय झालंय? ओय! काय दिसा नाही त्याला का खरं इथलं? ए कशाला कोंबड्या वरडते का? काय दिसतंय? आणखी गपकी. आणखी लय बारीक कळे अंगात. चांगली उभा आहे तर हु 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 करती. कोण कोण खातंय रे? हक थुकतय रे, थुकतय तोक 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 तोक. चिंचा वासनं भांडणं तोक बघ तोक. ए, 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 ए. मी इकडे मोबाईल फिरला की बंद केली त्यांनी. ये देखो, ये भूतनी की कैसी दिख रही. ही मकवान बघा, हिरवं गार गुरांना आणून ठेवलंय, नुसतं मालच नुसता. <laughs> थुकून थुकून दे, थुकून दे, थुकून दे. आकर आज तू आकर दाव. संग्राम नेमकं त्यांचीच खाल्लाय पाला खाल्लाय रे?
पाला तिथं.
हा ना? कुठं थुकलंय रे?
कोणती पाला आहे?
कुठं थुकलंय?
तिथं तर पाला आहे ती.
अरे अरे अरे, चिंचा खा केला का? चिंचा खा की. तो तोंडात काहीच नाही. <laughs> चुकून आला ना इकडे, चुकून आला ना इकडे बघ. आ आ आ.
तिथं चला बरं, आपण जाऊ, चला.
ए, चला. तू पण सांग, हे नको इथं आता.
आत येऊ नको, आम्ही जाऊन, चला.
ए, चला की तू येऊ नको आता.
हम चले बहार में, गुनगुनाती राह में. <laughs> चलो चलो चलो. हा का गँग? चलो, आओ, आने दो, आओ. कुठं कुठं रे बाबा?
कशाला आली तू? हा?
कुठं आहे रे बाबू? खिचीच दी म्हणतोय हो काही. काका कुठं आहे काका? हो काचीचा कसं आहे झुंबाक झुमक झुमक. कोण आहे रे वाड्यात? कोणा कोणाला खायची चीज? कोणा कोणाला चीज खायची? तुला नाही आणखी.
नाही, आम्ही त्याचा पाला खाल्ला होता. तू चालव शिक पहिली.
हक. खराब झालेला का ते? काळी पडली आणखी, काय खाती? काळ भंगार झालंय ती. तो ते चिखलात जाऊन ये एकदा, उडी हाणून जा.
Okay okay.
Okay, तर हाण नाही. हाण हाण. आताच भांडणं लागता लागता राहिल्यात. ए, भांडणं किती का पोरगे. नाही, हात नाही पोचत तिथं.
आता बरोबर.
हा, हात नाही पोचत माझं तिथं. लय उंच आहे ती. एकच आलती ती आज लिहिली मी इथं. इथं थांब, येते का बघ. र, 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 र,
आधीच पुढे
न, न, न.
का?
खा ना, खा ना, खा ना ग तू. खा ना चिलू, चिलू मिलू, चिलू मिलू. का? खाओ ना थोडाफार.
अरे मी आहे मागं, भिवू नको.
हाँ, खाओ पिओ ऐश करो, चलो.
चलो चलो चलो.
फिराओ गाड़ी, गाड़ी घुमाओ. गाड़ी का टायर पंक्चर हो जाएगा इधर. घुमाओ गाड़ी. ऐसा नहीं घुमाते. ए, कैसा घुमाता है तू?
ये सिर से पांगला है.
पागल है सिर से.
मैंने पांगड़ा है.
पांगड़ा है सिर से, पांगड़ा.
कसं आहे गँग? ना ना करायचा गँगचा. लिंबाला पालाच राहिला नाही. लिंबाचा काय झालंय काय माहिती, कसला रोग झालाय काय माहिती, रोगच कळा नाही काय झालाय ते. रोग रोग रोग. तो का चिमणे चालत हवेत ना, कुठे गेले च्या मायला, कुठे गेले रे? हो इकडे तिकडे, तोका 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 गेल्या गेल्या गेल्या, आल्या आल्या. सीताफळीचं झाड. कुठं नाही जायचं सकू ग, कुठं नाही जायचं सकू. चला आता मम्मी मी जातोय रानात. मम्मीला म्हणलं जाऊ, बघू आता काय होतंय. आबाला फोन करतो, कुठं आल्यात गुरं बघतो फोन करून.
बघ आता काय होतंय.
चला भेटू आपण सकाळना. चला बाय बाय.